हरभरा आणायचं खायला.
हाव.
आ, हरभरा खातो का?
हाव ना.
तर रामराम मित्रांनो, आबी म्हणत होता सकाळपासून की मला आज हरभरा खायचं, म्हणून त्याला हरभरा आणण्यासाठी आलो होतो मी इकडं बाहेर थोडं. आता ज्या वावरातून हरभरा तोडायचं ते वावर दाखवतो, परंतु अजून तो माणूस काही अजून आला नाही वावरात. तर कोणत्याही माघारी समजा कोणाच्या वावरातून हरभरा नेणं काही चांगलं नाही आणि मी काही तसं चोरी करी करत पण नाही, विचारूनच नेतो. हरभरा आणायचं खायला.
हाव.
आ, हरभरा खातो का?
हाव ना.
भाजून खातो का कसं खातो रे?
बाजू खातो.
भाजून खातं का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, आणू मग.
हा मग जा.
आ,
लवकर जा.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला म्हणलं तर लवकर जा, लवकर जा.
दीदे.
आणि खेळणार.
बरं ठीक आहे, जाऊ. तर मित्रांनो, हे जे दिसते ना आंब्यावालं शेत, ह्या शेतातून न्यायचं आहे मला हरभरं. तर अभि नेऊ का रे दोन तीन झाडं नेऊ का? चला मग, आता भेटली मला परवानगी मालकाची. मसाला ना बकरा मग
10वीचे पेपर दिले, 11वी तुम्ही.
अकरावीला ते कार. तर मित्रांनो, आबीला खायचं होतं हरभरं, त्याच्यामुळं मग मी आलो पा ह्या एका जणाच्या वावरात, म्हणजे आमच्या गावातल्याच माणसाच्या. तर त्याला विचारलं अगोदर मी, कारण न विचारता आणणं बरोबर नाही, त्याच्यामुळे त्याला विचारलं पहिले नेऊ का म्हणून. तर तो गडी म्हणला की घेऊन जा म्हणून. त्याने घेऊन जा म्हटल्यावर मग आता आपण उपटू शकतो हरभरा. हे बा, तर आता हिरवं हिरवं घ्यायला लागेल मित्रांनो तोडून. एक झाड तोडतो मित्रांनो. असे जास्त निबर पण काही झाडं एवढे चांगले नाहीत लागत खायला, थोडेफार कवळे कवळे पण पाहिजेत खायला. असं मस्तपैकी आता भाजायची खायची. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कुठं कुठून पाहता आजच्या कमेंटमध्ये एवढं तरी सांगा निदान की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता म्हणून, तेवढंच समजा मला कळेल तरी की व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला, कुठपर्यंत व्हिडिओ पोहोचला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला, कुठून तुम्ही व्हिडिओ पाहता, कृपया तेवढं तुमचं गावाचं नाव तरी सांगा व्हिडिओमध्ये, तेवढंच समजा मला कळेल तरी की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला म्हणून, कुठकुठून तुम्ही व्हिडिओ पाहता हे तरी कळेल. त्यासाठी मला कृपया व्हिडिओचं तेवढं सांगा, फक्त कमेंट करून तेवढं सांगा की व्हिडिओ कुठून पाहता तुम्ही म्हणून. हे बघा मित्र, वावर हे बघा, वानेर पण आलेले आहेत, दिसतंय का तुम्हाला?
हे पहा, वानेर पण आले तर वानेर हरभर खा लागलेत. एक थोडं बस होईल मित्रांनो. बस होईल मित्रांनो, कारण कोणी आपल्याला जर परवानगी दिली तर आपण त्याची आती नको करायला, त्याच्यामुळे एवढं घेतलेत, भरपूर होईल एवढं. मित्रांनो आता चाललो घरी, त्याच्यानंतर मग भाजून मस्तपैकी मी पण खाणार, आबी पण खाणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. संध्याकाळची वेळ झाली तेव्हा बकऱ्या पण चालल्यात घरी. तर ही आपली गाडी, तर गाडीवर ठेवायचं, परंतु आज सोबती पण नाही आणलं कोणाला, आता कसं घेऊन जावं घरी. तर आता ह्या हाताने गाडी चालवावं लागेल, त्याच्यामुळं व्हिडिओ काय काढता येणार नाही. थोडा वेळ थांबतो मित्रांनो. पहा गाडी इथं बंद केली. हे बापा मग मित्रांनो इकडं काय नाही, समोर सगळी धूळ दिसती, त्या धुळीमुळंच मी गाडी थांबवली. कारण एकतर बकऱ्या आरामशीर चालतात आणि किती हॉर्न दिला तरी पण त्या बाजूला काय सरकत नाही, त्याच्यापेक्षा म्हणलं थांबावं. त्याने जी धूळ उडाली त्याच्या पायामुळं ही धूळ पण थोडी कमी होती आणि मला पण थोडं जायला रस्ता मोकळा होऊन जातो. तर चला आता गेल्यात बकऱ्या. दिदे ऐ काय दिदे
आरामवर
बरोबर ना चाललं
चला चला.
भासतो भासतो ते तिच्या अंगाला ते आम झोंबल बरं त्याची डबल हातपाय खाजवतील तिचे. चाल तिथे चाल. तर आता इथं इथं जाळ करतो, इथं जरा घेतो बाजून चरक. दिदी अलीकडे बाळा, थोड्या तुराट्या घेतो आता.
ए बाई राव बापू नाही पोरगी बंदी भेटू करा या तुरट टाका दोन.
मस्तपैकी घेतो आता इथं.
एवढं तुरट होईल का?
हो ना.
सर बाजूले. मस्तपैकी घेतो आता जमा करून आणि तर मित्रांनो, हे पहा, मस्तपैकी घेतलं भाजून आणि आता द्यायचं लेकराला खायला.